मिरज कालिका देवालय सुतार गल्ली येथील सहा नगरसेवकाच्या रस्त्यांच्या सीमावादातील अर्धवट रस्त्यांचे काम नागरिकांनी विरोध करून बंद पाडले आहे. गुरुवार पेठेतील खंडोबा देवालय ते शेतकरी चौक हा रस्ता दोन वॉर्डात विभागणी झाली आहे. या मार्गावर गेल्या वीस वर्षात एकदाही डांबरीकरण झाले नाही असा आरोप नागरिकांनी केला. सध्या वॉर्ड बारामध्ये कलगुडगी व दुर्वे हे नगरसेवक आहेत, तर सव्वीसमध्ये बागवान बागवान यांनी नियोजित ड्रेनेज काम पूर्ण केले आहे आणि चार लाखांचे रस्ता डांबरीकरण काम मंजूर आहे. तर कलगुडगी हे खंडोबा मंदिर ते कालिका मंदिर रस्ता डांबरीकरण करत आहेत. यामुळे बराच रस्ता पूर्वीप्रमाणे जैसे ते राहणार असल्याने आज नागरिकांनी काम बंद पाडले. नागरिकांनी वॉर्ड बाराचे नगरसेवक दुर्लक्ष करत असून अर्धवट काम करत असल्याचा आरोप केला. यावेळी नगरसेवक मैनुद्दीन बागवान व प्रभाग चारच्या सभापती शुभांगी देवमाने, माजी नगरसेवक आनंदा देवमाने व महानगरपालिकेचे इंजिनियर यांनी नागरिकांच्या मागणीनुसार भेट दिली व पूर्ण रस्त्यांचे काम मी पुढाकार घेऊन मंजूर करून देतो असं आश्वासन दिलं. पूर्वीचे चार लाख आणि अधिक दहा लाख तरतूद करून काम करण्याच्या सूचना बागवान यांनी दिल्या आहे. यावेळी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने आपल्या समस्या मांडत होत्या. पूर्ण रस्ता एकत्र झाला तर रस्ता होऊ देऊ, अन्यथा विरोध कायम करणार असल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे.
नाही, रस्ता बेकार होऊन जाईल. इथे केलं एवढ्या वर्षांनी व्हायला लागला, मग कॉन्क्रीटचं करूया म्हणजे आयुष्यात किटकिट निघून जाईल.
पण एक मिनिट आता तुम्ही सांगता आमचं एक ऐका, हे एकोणीस वर्षात तीन वेळा बिल निघालेत.
डांबरी केलं
एकोणीस वर्षात एकदाही रोड झालेला नाही.
एक काम करा जरा माझ्या माहिती नाही नाही
ते आपल्या बिलात का आपल्याला काय माहिती नाही
एकोणीस वर्षात एकदाही
नाही नाही
तिची ते
झालेलं नाही.
नाही नाही, एक मिनिट जरा तुम्ही.
ते ते माझ्या चर्चा नाही.
नगरपालिकेनं केलंय असं सांगू दे.
नाही नाही, एक मिनिट, एक काम करा, माझ्या माहितीप्रमाणे एकूण आम्ही बघतो की.
मला बिल उचललंय, हे वर्षी बिल उचललंय, तिची माहिती द्या.
हा,
कोण कॉन्ट्रॅक्टर पैसे घेतला असेल, कोण नगरसेवक सुचत असेल त्याला बेडा घालत काम आम्ही करू.
त्याला आम्ही सगळ्यांना कामाला लावतो. हा,
आता ते जाऊ दे, आता हिथनं काय करायचं सांगा.
नाही नाही, हे काम हिने केलेलं आहे, ऐकून घ्या, हे काम हिने
कारण कसं झालं माहितीये का? नाही
तुम्ही
केलेलं आहे.
नाही, कसं कसं माहितीये का मी एक.
मॅनेजर भाई, तुम्ही चालू.